नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही सरपंच असाल, उपसरपंच असाल आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या विरुद्ध तुम्ही ग्रामसभा घेतल्या नाहीत म्हणून तुम्हाला अपात्र करण्यासाठी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये जर तुमच्या विरुद्ध अपात्र करण्यासाठी अर्ज दाखल केला असेल तर अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 याच्यातील कलम 7 नुसार जर कोणत्याही सरपंच उपसरपंच यांनी कोणत्याही कायदेशीर कारणाशिवाय, सबळ कारणाशिवाय ग्रामसभा घेतली नसेल तर त्यांना अपात्र करण्यासाठी या कायद्यातील कलम 7 अन्वये अर्ज हा जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल केला जातो आणि या स्वरूपात दिलेला निकाल हा अंतिम असतो. म्हणजे त्याविरुद्ध तुम्हाला कोणत्याही ठिकाणी दाद मागता येत नाही किंवा अपील करता येत नाही. त्याच्यासाठी एकमेव ज्युरिडिक्शन म्हणजे जर तुम्हाला कलेक्टरचा आदेश चॅलेंज करायचा असेल तर अशा परिस्थितीत मात्र तुम्हाला फक्त हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करण्याशिवाय कोणत्याही पर्याय शिल्लक राहत नाही. परंतु जर आपण कायदा व्यवस्थित बघितला तर कायदा वाचत असताना आपण त्याच्यातल्या एक एक तरतुदींचा जर अभ्यास केला तर त्यामध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या असतात त्या जर आपण समजून घेतल्या तर कोणत्या परिस्थितीमध्ये सरपंच आणि उपसरपंच हे ग्रामसभा घेतल्या नाहीत म्हणून अपात्र होऊ शकतील याचा बोध आपल्याला होऊ शकतो. याच स्वरूपाचं जजमेंट माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एका प्रकरणात दिलं. त्या प्रकरणाची परिस्थिती अशी होती की जिल्हाधिकारी यांच्याकडे कलम 7 अंतर्गत ग्रामसभा घेण्यामध्ये कसूर केला म्हणून त्यांना अपात्र करण्यासाठी अर्ज दाखल केला. अर्जदाराचं म्हणणं असं होतं की ग्रामसभा यांनी 3 महिन्याच्या ज्या 3 ग्रामसभा आहेत त्या त्यांनी घेतल्या नाहीत आणि ग्रामसभामध्ये जे काही रूल्स असतात म्हणजे नोटीस देणं, त्याच्यातील 3 महिन्यांचं अंतर, त्यानंतर 2 डे रजिस्टर, या सगळ्या गोष्टींची त्यांनी कोणतीही पूर्तता केली नाही आणि त्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांनी त्या सरपंचाला अपात्र केलं. त्याच्याविरुद्ध सरपंचाने हायकोर्टमध्ये रिट याचिका दाखल केली कलेक्टरच्या आदेशाला चॅलेंज करण्यासाठी. माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी प्रकरणाची पार्श्वभूमी बघता त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही सांगितली की जर तुम्हाला सरपंचाला ग्रामसभा न घेतल्याबाबत अपात्र करावायचे असेल तर त्यासाठी तुम्ही कायदा बघणं गरजेचं आहे. कायद्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की कलम 7 त्याच्यातलं पोट कलम जे 1 आहे तर त्यामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की आर्थिक वर्षामध्ये 6 ग्रामसभा जर घेतल्या नसतील तरच तुम्हाला अपात्र करण्याचा अधिकार संबंधित जिल्हाधिकारी यांना आहे. म्हणजे त्यामध्ये जे काही नियम दिलेले असतील त्या कलमाखाली की 3 महिन्यात घेतली नसेल, त्याच्यानंतर ते सभेचं अंतर हे 3 महिन्यापेक्षा जास्त नसेल किंवा तुम्हाला दवंडी रजिस्टरमध्ये त्याची नोंद केली नसेल किंवा नोटीस दिल्या नसतील तर या कारणामुळे अपात्रता येणार नाही, असं धक्कादायक जजमेंट माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एका प्रकरणामध्ये दिलं. त्या प्रकरणाची पार्श्वभूमी जर आपण बघितली तर त्या प्रकरणाचा जर आपण विचार केला तर अनेक सरपंचांना या जजमेंटचा खूप मोठ्या स्वरूपात फायदा होऊ शकतो. कारण बऱ्याच सरपंचांविरुद्ध या स्वरूपाचे प्रकरण हे दाखल केले असतात आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रोसिजर फॉलो केली नाही किंवा प्रक्रिया पूर्णपणे कायदेशीरपणे पार पाडली नाही या मुद्द्यांचा आधार घेऊन देखील सरपंचांना अपात्र करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. परंतु या जजमेंटमध्ये महत्वाचं असं सांगितलं की कायदा जर आपण बघितला तर त्यामध्ये सहा ग्रामसभा सांगितलेल्या आहेत आणि जोपर्यंत 6 ग्रामसभा घेण्यामध्ये सरपंच हे कसूर करत नाहीत तोपर्यंत त्याला अपात्र करता येत नाही, असं धक्कादायक निर्णय मुंबई उच्च न्यायालय यांनी त्या प्रकरणामध्ये दिला. म्हणजे आता जे काही सरपंच असतील त्यांच्या विरुद्ध जर अशा प्रकारच्या प्रोसिडिंग दाखल केल्या असतील तर मात्र त्याच्यामध्ये या जजमेंटच्या त्या लोकांना फार मोठ्या स्वरूपामध्ये फायदा होऊ शकतो. तुम्ही ज्या वकिलांमार्फत ते दाखल केलं असेल त्या वकिलांना तुम्ही या संदर्भात माहिती विचारा आणि त्या संदर्भातली माहिती घेतल्यानंतर ते तुम्हाला नक्कीच मदत करू शकतात. माझं तरी असं म्हणणं असेल की तुम्ही जर एखाद्या जाणकार वकिलाकडनं या संदर्भातला सल्ला घेतला तर तुम्हाला या स्वरूपाचा नक्कीच फायदा हा होऊ शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसभा हे किती घ्यायला पाहिजे, म्हणजे अपात्रता येईल किंवा किती ग्रामसभा घेणं हे बंधनकारक आहे, 2 ग्रामसभा नाही घेतल्या, 3 ग्रामसभा नाही घेतल्या म्हणून अपात्रता येणार नाही, असं या स्वरूपाची माहिती आजच्या व्हिडिओतून आपण या व्हिडिओमध्ये घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.